महाशिवरात्री निमित्त संगम येथे दणदणीत भारूड करण्यात आले. बिलोली धर्माबाद तालुका व तेलंगणा बॉर्डरवर सुप्रसिद्ध मानले जाणारे श्री संगमेश्वर मंदिर तसेच गोदावरी नदी, मांजरा नदी व मन्याड नदी तिन्हीचा संगम होऊन समोर बासर येथून गोदावरी नदी जात असते, त्यामुळे त्या ठिकाणी संगम त्रिसंगम असे म्हणले जाते. महाशिवरात्री निमित्त जत्रा व भारूड असे धार्मिक कार्यक्रम घेतले जातात व दत्त भारूड मंडळ संगम नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध विभूते पाटील संगमकर यांनी भारूड दणदणीत पार पाडले.
हिला डोंब्या घरी दानशूर राजा हरिश्चंद्र असणारा, हे देवा तू त्याला पाणी का डोंबे घरी पाणी व्हायला लावलास, तुझा न्याय कसला देवा? दानशूर हरिश्चंद्र राजा पाणी का वाहिला रे डोंब्या घरी, म्हणून न्याय नाही र तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी, न्याय नाही र तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी,
न्याय नाही र तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी, न्याय नाही र तुझ्या पाशी
न्याय नाही र तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी, न्याय नाही र तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी,
न्याय नाही र तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी, नाही र तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी,
सत्याला फाशी देशी, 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 सत्याला फाशी
सत्याला फाशी देशी, न्याय नाही रे तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी,
न्याय नाही रे तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी, न्याय नाही रे तुझ्या पाशी सत्याला फाशी.
हे देवा तुझा न्याय गेला, न्याय नाही रे तुझ्या पाशी, तू सत्याला फाशी देशी. बरं काय पांडव देवा असताना त्या देवाला तू रानोरान हिंडवायला लावलास, देवा तुझा न्याय कसला? पांडव असता देव तू का हिंडविसी रानो राणी, म्हणून न्याय नाही रे तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी, न्याय नाही रे तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी,
न्याय नाही रे तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी, न्याय नाही रे तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी,
तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी,
न्याय नाही रे तुझ्या पाशी सत्याला फाशी देशी.
कर्माची गत हाय न्यारी. देवाला सुद्धा कर्म चुकलं नाही, आपण तर मानव हाव, म्हणून विचार करा म्हणतात देव. कर्माची गत हाय न्यारी, चुकेना नर आणि नारी, चुकेना नर आणि नारी. रामदास म्हणे चुकेना देवा नाही. म्हणून न्याय नाही र तुझ्या, न्याय नाही रे तुझ्या पाशी, सत्याला फाशी देशी.
नाही रे तुझ्या पाशी, सत्याला फाशी देशी. नाही रे तुझ्या पाशी,
न्याय नाही रे तुझ्या पाशी, सत्याला फाशी देशी. न्याय नाही रे तुझ्या पाशी, सत्याला फाशी देशी.
नाही रे तुझ्या पाशी, सत्याला फाशी देशी. नाही रे तुझ्या पाशी, सत्याला फाशी देशी.